नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे प्रसादाचा रवा. हा त्याच्यासाठी आपण रवा घेतलेला आहे बघा, साफसूफ करून चांगला स्वच्छ केलेला असा रवा आपण घेतलेला आहे. आणि हे तूप घेतलेलं आहे गरम करून, हे बघा, हे तूप गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे काजू बदाम घेतलेले आहे, त्याच्यामध्ये इलायची बी थोडी बारीक करून टाकलेली आहे आणि ही केळी घेतलेली आहे आणि बघा साखर घेतलेली आहे. तर आज आपण प्रसादाचा रवा कसा बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रथम आपण रवा भाजून घेणार आहोत. हे बघा, आता आपण प्रथम रवा भाजून घेऊया मैत्रिणींनो. कसा प्रसाद बनवता आहे त्याचा रवा आता आपण स्टार्टिंगला भाजून घेणार आहोत. रवा एकदम आपण निसून पुसून घेतलेला आहे, साफसूफ करून घेतलेला आहे. आणि जेवढा रवा आहे ना तेवढ्याच प्रमाणात आपण तेल घेतलेलं आहे, वाटीत तूप घेतलेलं आहे, तूप सॉरी तेलाबद्दल तूप घेतलेलं आहे. ते तूप आपण हे करून घेतलेलं होतं, गरम करून घेतलेलं आहे. आता हा रवा आपण चांगला तुपामध्ये मस्त असा भाजून घेणार आहोत. भाजायचा, पण रवा भाजताना कसा भाजायचा मैत्रिणींनो, लय लालसर बी नाही, लय काळा बी नाही, असा मध्यम असा भाजायचा, म्हणजे दिसायला बी छान, खायला बी चांगला असा खरपूस असा रवा आपण भाजणार आहोत. आता हा रवा भाजत आहे चांगला, कमी करायचा, असं चांगला खमंग असा मस्तपैकी रवा आपण भाजायचा. हे बघा, असा रवा आपला मस्त भाजत आहे. हा बघा, रवा आपला मस्त असा लालसर थोडा झालेला आहे. आता ह्या रव्यामध्ये रवा भाजता भाजता आपण केळी टाकणार आहोत. ही बघा केळी, आता ही बघा केळी. आता याच्यामध्ये मस्तपैकी असं केळी भाजून घ्यायची. असा मस्त रवा आणि केळी एकजीव झाली पाहिजे रव्यामध्ये. हे बघा, अशी केळी चांगली एकजीव करायची आहे रव्यामध्ये.
हे बघा, आपण दूध बी घेतलेलं आहे, आता हे काजू बदाम बी घेतलेले आहे. तर आता हे रवा भाजताना तर याच्यात बघा मैत्रिणींनो, हे काजू बदाम टाकून रवा बी भाजायचा आपल्याला. असा मस्तपैकी खमंग असा रवा भाजायचा आहे. आणि हे बघा, आता ना आपण मैत्रिणी रवा हवा असा खमंग असा छान रवा भाजलेला आहे. याच्यात काजू बदाम आपण टाकलेले. तर आता बघा मैत्रिणींनो, बघा रवा आपला एकदम लालसर असा मस्त भाजलेला आहे खमंग. तर आता आपण याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. हे दूध टाकणार आहोत आपण हे मस्तपैकी. याच्यात साखर अजून आपण काही टाकलेली नाही, कारण साखर जी आहे आपण ज्या वेळेस सर्व रवा असा मिक्स झाला त्याच्यानंतर आपण साखर टाकणार आहे. आता हे पहा, मस्तपैकी असा आता हा रवा हे होतोय, दुधामध्ये पूर्ण शिजत आहे हा रवा. हे बघा, आता हा रवा आपला आहे ना चांगला मुरावा आणि चांगला मस्तपैकी आता बनावा. तर गॅस एकदम कमी कमी करून आपण याच्यावर हे झाकण ठेवणार आहोत, म्हणजे रवा चांगला फुगला जाईल, मुरला जाईल त्याच्यामध्ये दूध आणि तूप. तर आता आपण झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर. कमी मस्त मुरत आलेला आहे हा रवा. आता आपण याच्यावरून साखर टाकणार आहोत. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती बी टाकू शकता, कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता आपण हे पूर्ण असं चांगला एकजीव हलवून घेणार आहोत. हे बघा, असं चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे साखर आहे ना ही मस्तपैकी अशी हे होऊन जाईल. हे बघा, आता याच्यात साखर टाकलेली आहे. आता आपण 5-10 मिनटं आहे ना थोडी त्याच्यावर ताट ठेवणार आहोत मंद करून. आता गॅस मंद करून याच्यावर ताट ठेवणार आहोत. तर हे बघ पोरी, तुला त्या तुपाचा वास येतो ना, त्याच्यासाठी मी बघ हे गोवर्धन तूप आणलेलं आहे. तर ह्या तुपाचा वास येत नाही बरं का माझी मायना, हेच तूप तू खा जा, म्हणजे वास नाही येणार तुला. लय वास येतो दुसऱ्या तुपाचा, तर गोवर्धन तूप वापर जा. चला आता आपण झाकण काढून बघूया रवा असा रव्यात साखर मुरली का. वाव, किती छान साखर मुरलेली बघा ह्या रव्यामध्ये. जसा प्रसादाचा रवा बनवला आहे. आता गणपती बसलेत ना, त्याच्यासाठी आपण असा रवा बनवा, एकदा बनवून बघा प्रसाद म्हणून.
हे बघा, आता हा असा परत थोडंसं आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. काय पोरी बघ, हा रवा जर बनवला ना बाय, तर असा रवा खाण्यासाठी बोट चाटत बसताना 10 जण म्हणतात का हा रवा कुठे बनवला आणि कोणी बनवला. तर असा शिरा बनायचा ना सासरे गेल्यावर शिकायचं. तर ह्यो बघ शिरा तसा बनवलेला आहे. शिरा म्हणजे रवाच. तर बघ एकदम मस्तपैकी, आणि असा रवा तू बनवून बघ. हे बघ किती छान असा खमंग मस्त असा आपला हा रवा म्हणजे शिरा तयार झालेला आहे. तर बघ बाई पोरी, आता हा रवा खाऊन पाय कसा झाला आहे आणि याची टेस्ट करून पाय का काय, म्हणजे तू पुन्हा म्हणली पाहिजे का खरंच आहे असा रवा मला बनवून दे पुन्हा पुन्हा. बघ आता रवा हा खाऊन बघ बरं तू कशी टेस्ट लागतीये बघ. धर बेटा, तुला तुपाचा वास येतो ना, तर मग त्याच्यासाठी हे गोवर्धन तूप वापरलंय. तर आता गोवर्धन तुपाचा रवा बघ कसा लागतोय खायला. त्याला कलर. हा बघा, आता हा आपला शिरा म्हणजे रवा तयार झालेला आहे. हा बघा, एकदम दाणे दाणे एकदम मस्त असा तयार झालेला आहे प्रसादाचा रवा म्हणजे शिरा. तर आज आपण तयार केलेला आहे. तर असं तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. हे बघा मैत्रिणी, आपण जो रवा बनवला होता ना, मी तुम्हाला दाखवला ना, हो बघा एकदम मस्त प्रसादासारखा प्रसादाचा रवा इतका छान बनवलेला आहे. तर त्या रव्यापासून मी मोदक कसे बनवले ते तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, त्या रव्यापासून मी मोदक बी बनवले आहे, म्हणजे रवा बी बनला गेला आहे आणि मोदक बी बनला गेले आहे. तर हे बघा.